नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. नेहमीच नाश्त्याला काय बनवायचं आणि नेहमीच मुलांच्या डब्याला काय द्यायचं हा रोजचाच प्रश्न. तर आज मी फक्त एक कप रव्यापासून हे इन्स्टंट मेदूवडे बनवलेत. हे मेदूवडे बनवायलाही खूपच सोपे आहेत आणि बनतात देखील झटपट आणि खायला देखील खूपच चविष्ट असे लागतात. तर चला उशीर न करता लगेचच हे झटपट मेदूवडे कसे बनवायचे त्यासाठी सर्वात अगोदर एक नॉनस्टिकचा पॅन मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि पॅन हलकासा गरम झाला की त्यामध्ये साधारण एक ते दीड पळीभर तेल टाकलेलं आहे आणि तेल हलकसं गरम झालं की त्यामध्ये साधारण नाश्त्याच्या चमच्याने अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत.
तर पाहूया.
जिरे मस्त तडकले की सोबतच इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक आकारात कट करून यामध्ये टाकलेल्या आहेत. आता यामध्ये मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि सोबतच साधारण अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स टाकलेला आहे, जेणेकरून आपले मेदूवडे दिसायला खूपच छान दिसतील. सर्व मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी सारख्याच चमच्याने एक चमचा पांढरी तीळ टाकलेले आहेत. आता तीळ टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही हे तीळ स्किप देखील करू शकता. आणि पुन्हा इथे मी अर्धा इंच आल्याचा किस टाकलेला आहे. आता हे आलं देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि जे काही बाकीचं सर्व साहित्य आहे त्याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत आणि हलकसं हे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि छान असं परतून झाल्यानंतर इथे मी दोन कप भरून पाणी टाकणार आहे. तर साधारण इथे मी एक कप रव्यासाठी दोन कप पाण्याचा वापर करणार आहे. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व साहित्य म्हणजेच ज्या कपाने रवा घ्यायचा आहे त्याच कपाने इथे आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. इथे त्यासाठी इथे तुम्ही कोणतंही भांड किंवा कप सेट करायचा आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकून यामध्ये भरपूर प्रमाणात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. नंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम कमी किंवा जास्त ठेवायची नाही. मिडियम आचेवरच हे पाण्याला मस्त अशी उकळी आल्यानंतर काय करायचं, ज्या कपाने इथे मी पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने इथे मी एक कप बारीक रव्याचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो हलकासा मिक्सरला फिरून घ्यायचा. आता रवा मी इथे एकदाच टाकलेला नाही, तुम्ही पाहिलेला आहे, कारण की रवा यामध्ये जर एकदाच टाकला असता तर याच्या गुठळ्या बनल्या असत्या. काय करायचं, एका हाताने रवा यामध्ये टाकत चालायचं आणि एका हाताने चमच्याच्या सहाय्याने यामध्ये व्यवस्थित गुठळ्या मोडत हा रवा पूर्ण एकजीव यामध्ये करून घ्यायचा. असं केल्याने काय होईल, यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होणार नाही आणि आपलं एकदम मऊसूत असं मिश्रण तयार होईल. आता सर्व रवा यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे आणि रवा पूर्णपणे यामध्ये मिक्स केलेला आहे. तुम्ही पाहिलेला आहे यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. आता पूर्ण रवा एकजीव करून झाल्यानंतर काय करायचं, साधारण चार ते पाच मिनिटांसाठी हे रव्याचं मिश्रण मंद आचेवर मस्त असं वाफून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम जास्त ठेवायची नाही तर नाही तर हे तळाशी लागू शकतं. आता पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण मस्त असं फुलून आलेलं आहे आणि या मिश्रणाने पॅनला देखील सोडलेलं आहे. तर असा गोळा बनतोय तेव्हा समजायचं की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण लगेचच एका ताटामध्ये काढून घ्यायचं. पण ताटामध्ये काढून घ्यायच्या अगोदर काय करायचं, ताटामध्ये थोडंसं तेल टाकायचं जेणेकरून हे मिश्रण ताटाला चिकटणार नाही आणि हे मिश्रण हलकंसं कोमट असतानाच आपल्याला हे मस्त असं मळून घ्यायचं आहे. पण हे मेदूवडे खायला खूपच भारी लागावेत यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा शिजवून घेतलेला आहे.
आता हा शिजलेला बटाटा यामध्ये किसून टाकायचा. आता तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही कच्च्या बटाट्याचा देखील वापर करू शकता, पण कच्चा बटाटा केव्हा टाकायचा आहे, आपण जेव्हा रव्याचं मिश्रण तयार केलेलं आहे तेव्हाच त्यामध्ये ॲड करायचा. आता पूर्ण बटाटा किसून यामध्ये टाकल्यानंतर साधारण अर्धा पळीभर तेल टाकलेलं आहे. आता तेल टाकल्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं. आता सध्या हे गरम आहे, पण हे गरम असतानाच हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. एकदम मऊसूत असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये बटाटा वापरण्याचं कारण बट जो आपण Meduvada तयार करणार आहोत तो Meduvada खायला खूपच चविष्ट असा लागतो. आता तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत आपला इथे मेदूवड्याचं इन्स्टंट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण मेदूवडे तयार करून घेऊयात. मेदूवडे तयार करायच्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि गोळा घेऊन त्याला गोलाकार द्यायचा आणि गोल आकार दिल्यानंतर त्याला दोन्ही हाताने असं चपटं करायचं आणि साईडने जर त्याला क्रॅक्स पडत असतील तर त्याला हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आणि असा गोलाकार चपटा आकार दिल्यानंतर काय करायचं, एका बोटाने त्याला मधोमध असं होल करायचं आणि अशा प्रकारे आपला हा instant Meduvada तयार झालेला आहे. तर आता सारख्याच पद्धतीने सारख्याच आकाराचे गोळे घेऊन सारख्याच पद्धतीने सारख्याच आकाराचे मेदूवडे तयार करायचे आहेत. हे मेदूवडे बनवायला खूपच सोपे आहेत आणि बनतात देखील झटपट आणि खायला देखील खूपच चविष्ट लागतात. आता तुम्ही पाहू शकता सारख्याच पद्धतीने इथे मी दुसरा Meduvada देखील तयार केलेला आहे. आता राहिलेल्या मिश्रणाचे देखील तुम्ही पाहू शकता सारख्याच पद्धतीने इथे सर्व मेदूवडे मी तयार करून घेतलेले आहेत. आता चला उशीर कशाला, लगेचच आपण मेदूवडे तळून घेऊयात. तर तळून घेण्यासाठी इथे मी अगोदरच एका कढईमध्ये थोडंसं तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. जास्त देखील असं गरम करून घ्यायचं नाही. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. आता अगोदरच यामध्ये मी जास्त प्रमाणात मेदूवडे टाकलेले नाहीत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून साधारण दोन मेदूवडे मी लगेचच तेलामध्ये सोडल्यानंतर यांना हलकासा गोल्डन ब्राऊन असा रंग आलेला आहे. पण मेदूवडे तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच यांना हात लावायचा नाही. तर काही मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी क्रिस्पी गोल्डन ब्राऊन आपले इथे मेदूवडे तयार झालेले आहेत. आता सारख्याच पद्धतीने राहिलेले मेदूवडे देखील मी तळून घेणार आहे. हे मेदूवडे तुम्ही पाहू शकता दिसायला देखील खूपच सुंदर असे दिसत आहेत आणि त्याच्याही पेक्षा खायला एकच नंबर आहेत.
तर चला अशाच पद्धतीने राहिलेले मेदूवडे देखील मी तळून घेणार आहे. आता काही वेळाने तुम्ही पाहू शकता, तर सर्व मेदूवडे तळून झाल्यानंतर पाहू तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर रंगाचे कुरकुरीत आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने एक कप शिजलेल्या बटाट्याचा वापर करून आणि एक कप रव्याचा वापर करून तुम्ही हे इन्स्टंट झटपट असे मेदूवडे तयार करू शकता. आता या आवाजावरून तुम्हाला समजतच असेल की हे किती कुरकुरीत झालेले आहेत आणि हे आतून देखील तुम्ही पाहू शकता अजिबात कच्चे राहिलेले नाहीत. तर अशा प्रकारे हे झटपट मेदूवडे तुम्ही नाश्त्याला नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेला बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.